नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचे हक्काचे पैसे वितरित करण्यासंदर्भात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाचही महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हावे यासाठी शासनाने शासन निर्णय जाहीर केले. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत. आपण महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांसाठी विविध पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी, त्यांच्याकडून त्यांच्या लाभार्थ्याचे पैसे बँकेत जमा झाले आहेत किंवा नाही याविषयी विचारणा केली असता त्यांच्याकडून आपल्याला असं कळलं की पंच्याण्णव टक्के लोकांचे पैसे, पंच्याण्णव टक्के लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. मग हा पैसा गेला कुठे? जर महाराष्ट्र शासनाकडून हे पैसे संबंधित विभागाकडे वर्ग करण्यात आलेले आहेत, परंतु विभागाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा का झालेले नाही, मग हा पैसा गेला कुठे, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. काही लोकांच्या मनामध्ये असाही प्रश्न आहे की ज्या दिवशी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्या दिवसापासून सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये उशिरा येत आहेत किंवा काही योजनांचे पैसे येणं बंद झालं किंवा काही योजना बंद झाल्या, असं सुद्धा काही महाराष्ट्रामध्ये चित्र दिसत आहेत. तर अशातच एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या बातमीच्या आधारे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे गेले कुठे, संजय संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित झालं होतं तो पैसा गेला कुठे, कोणत्या योजनेसाठी वापरला, लाभार्थ्यांच्या हक्काचे पैसा असा वेगळ्या ठिकाणी कशा पद्धतीने वापरू शकतात, याविषयी अधिकृत माहिती या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे, ती या ठिकाणी आता आपण पाहूया.
लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. निधीवरून मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला.
आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या महायुती सरकारनं लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधीला हात लावलाय. त्यामुळे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय. कोणत्या खात्याला किती फटका? सामाजिक न्याय विभागासाठी तीन हजार नऊशे साठ कोटींची मंजुरी. सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी तीस लाख लाडकीसाठी वळवले. महिला व बाल विकास विभागाकडे एकूण सातशे सेहेचाळीस कोटी वळवले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने चारशे दहा कोटी रुपये हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाडकी बहीण योजनेसाठी वळवले आहे किंवा वर्ग केलेले आहेत. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही विशेष सहाय्य योजना आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सामाजिक न्याय विशेष विभाग किंवा सामाजिक न्याय विशेष सहाय्य मंत्रालयाच्या अंडरखाली येतं. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत हे पैसे सामाजिक न्याय खात्यातून संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. परंतु सामाजिक न्याय खात्याचेच पैसे हे लाडकी बहीण योजनेसाठी जर वळवले असतील, जर वर्ग केले असतील तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मंजूर होऊन सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये कसे जमा होणार? लाडकी बहीण योजना ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पेक्षा मोठी आहे का? अजिबात नाही. कारण संजय गांधी निराधार अनुदान योजना ही गरजेची योजना आहे.
ही दिव्यांग बांधव किंवा जे निराधार बांधव आहेत किंवा विधवा महिला आहेत किंवा जे त्यांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही, लहान मुलं आहेत, अशा लोकांसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजना ही सुरू करण्याचा मुख्य उद्देश काय आहे हे संपूर्ण जनतेला माहीत आहे. लाडकी बहीण योजना जर बंद झाली तर खूप मोठं नुकसान होणार नाही हे सर्वसामान्य माहीत आहे. पण संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांना जर त्यांच्या खात्यात जमा झाले नाही तर किती मोठं नुकसान होऊ शकतो हे संजय गांधी निराधार अनुदानच्या लाभार्थ्यांना विचारा. त्यांना माहीत आहे हे पैसे त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहे. जर चारशे दहा कोटी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे, चारशे दहा कोटी सामाजिक न्याय व विशेष विभागाचे पैसे जर लाडकी बहीण योजनेसाठी जर वळवले गेले तर या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने सरकार वागत आहे. आणि या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती राज्याचे मंत्री, सामाजिक न्याय विशेष विभागाचे जे मंत्री आहेत माननीय शिरसाट साहेब यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आरोप केलेला आहे की संबंधित विभागाने आमच्या विभागाचे पैसे हे लाडकी बहीण योजनेसाठी वळवले आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये का येत नाही याचं सर्वात महत्त्वाचं कारण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे हे पैसे तुमचे हक्काचे आहेत, ते तुम्हाला मिळाले पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. कारण मी आत्ता एक दोन ते तीन महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बाबतीत व्हिडिओ बनवतोय. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक कळतंय की फक्त बच्चू भाऊ कडू जे आहेत ते फक्त दिव्यांग बांधवांसाठी आवाज उठवतात, बाकी ओव्हरऑल संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी कोणीही ॲग्रेसिव्ह भूमिका घेत नाही. तर यासाठी हे जे आपल्या विभागाचा जो पैसा आहे हा जर पैसा अशा इतरत्र वेगळ्या योजनेसाठी जर वापरला गेला तर तुम्हाला पैसे येणारच नाही. जर समजा तुमची डीबीटी ॲक्टिव्ह असेल, केवायसी क्लिअर असेल, संबंधित डॉक्युमेंट सर्व तुम्ही विभागांना किंवा तहसील कार्यालयामध्ये देऊन सुद्धा तुम्हाला हे पैसे कधीच येणार नाही. आता संबंधित विभागाचे पैसे जे वेगळ्या विभागाला किंवा वेगळ्या योजनेला जे वापरले गेलेले आहेत ते पैसे तुम्हाला कसे मिळणार यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. यासाठी सी एम ऑफिसला फोन केला पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजे, एक वेगळा आवाज उठवला पाहिजे. सोशल मीडियाला जवळ घेऊन तुम्ही या अधिकाऱ्यांवरती, या विभागांवरती, या मंत्र्यांवरती रोष निर्माण केला पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी तुमच्या हक्काचे मिळू शकतात. त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊ कडू खूप मोठ्या पद्धतीने आंदोलन करतायत, नक्की शंभर टक्के शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळणार आहे. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी असं वेगळं नेतृत्व उभं करणं खूप गरजेचं आहे. जर समजा नेतृत्व उभं होत नसेल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना एक विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय की तुम्ही सर्वजण एकत्र या, माहितीचे अधिकार टाका, तक्रारी करा, ऑनलाईन माहितीचे अधिकार टाका, तक्रारी करा, पण तुमच्या हक्काचे पैसे हे अशा वेगळ्या योजनेसाठी जर वापरले जात असतील तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. जे संजय शिरसाट साहेब जे आवाज उठवलेला आहे त्यांना आपण सर्वांनी साथ दिला पाहिजे, कारण संजय गांधी निराधार अनुदान योजना ही विशेष सहाय्य योजना संबोधली जाते. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मंत्रालयाच्या अंडरखालची योजना आहे. त्यामुळे आपले सुद्धा हे पैसे वेगळ्या ठिकाणी वापरले गेलेले आहेत, तर ते पैसे कुठेतरी थांबले गेले पाहिजे, तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे, यासाठी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा रात्री व्हिडिओची माहिती मिळत होतो का हे नेमकं काय प्रकार आहे, तर या माहितीच्या आधारे मला सुद्धा असं वाटलं की डीबीटी ॲक्टिव्ह करा, केवायसी पूर्ण करा, नाहीतर संबंधित सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जमा करा, काहीही फायदा होणार नाही. तुमचे तुम्हाला वाटण्यासाठी पैसेच राहिलेले नाहीये, तुमचे हक्काचे पैसे दुसऱ्या ठिकाणी वापरले गेलेले आहेत, तर तुम्हाला पैसा मिळणार तरी कसा काय? आता एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सर्व एक पाच दहा टक्के लोकांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केलेले आहेत, एक आधार देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या पाच पाच महिन्याचे पैसे जर समजा तुमचे थकीत असतील तर हे चुकीचं आहे. लक्षात ठेवा, एखादी योजना जी असतात, समजा लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली त्यावेळेस अनेक लोकांचे डीबीटी ॲक्टिव्ह नव्हते, क्लिअर नव्हतं, काही कागदपत्रांची अपूर्णता होती, पण मात्र त्यांना साडेचार हजार रुपये एकत्र दिले, त्यांना काही लोकांना सहा हजार रुपये दिले, काही लोकांना नऊ नऊ हजार रुपये एकत्र दिले. मग संजय गांधी निराधार अनुदान योजना जर एवढ्या महत्त्वाची योजना असून जर समजा एखाद्या लाभार्थ्याची डीबीटी क्लिअर नसेल, त्याने केवायसी केली नसेल, संबंधित कागदपत्र जर जमा केले नसेल, पण ज्या दिवशी डीबीटी केली किंवा ज्या दिवशी केवायसी पूर्ण केली, ज्या दिवशी ओ टी पी व्हेरिफिकेशन केला, ज्या दिवशी संबंधित कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा केले, त्या दिवशी तरी राहिलेले पैसे द्यायला पाहिजे का ना? जर समजा तुम्हाला लाडकी बहीण योजना एवढी मोठी आणि महत्त्वाची वाटते तर संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महत्त्वाची का वाटत नाही? का त्यांचं मतदान तुम्हाला मिळत नाही का? असाही प्रश्न निर्माण होतो. कारण जर समजा लाडकी बहीण योजनेमुळे जर तुमची सत्ता स्थापन होते तर मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांमुळे तुमची सत्ता स्थापन होणार नाही का किंवा झाली नाही का, असा प्रश्न निर्माण होतोय. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की तुमचे जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे जे पैसे आहेत हे पैसे इतर योजनेला वापरल्याचा आरोप या ठिकाणी मंत्र्यांकडून केला जात आहे. त्यामुळे हे पैसे तुमचे लेट आहेत, लेट होत आहेत, हे पैसे तुम्हाला मिळावे यासाठी एकत्रित येणे गरजेचं आहे, तक्रारी करणं गरजेचं आहे, मंत्र्यांना सहकार्य केलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, तरच हे राहिलेले पैसे तुम्हाला मिळतील. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.